अरे काय पिल्लू, ए पिल्ल्या. बोला मित्रांनो, जेवण गिवण झालं का? लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला, कमेंट करा, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला सर्वांनी, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. झालं का जेवण गिवण मित्रांनो? बोला सर्वांनी, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला.
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? जेवण गिवण झालं का? बोला सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला मित्रांनो. लाईक करा. काय चाललं काय नाही कमेंटमध्ये कळवा आम्हाला. बोला. बोला, लाईक करा मित्रांनो. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा आम्हाला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बोला, काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो, कळू द्या आम्हाला. लाईव्ह कुठून बघता, काय बघता तुम्ही? बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. लाईक करा सर्वजणांनी. दोनच लाईक आलेलं आहे. बोला बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा. जेवण गिवण झालं का सगळ्यांचं? बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा मला. बोला मित्रांनो, झालं का जेवण गिवण सगळ्यांचं? बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा.
बोला. दोन लाईक आलेले आहे. कमेंट करत राहा, लाईक करत राहा. बोला सर्वांनी. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. जेवण गिवण झालं का सगळ्यांचं? बोला. तुका म्हणे माझे याची सर्व. बोला मित्रांनो. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला. वरती पाच जण आलेले. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला. आता बघा लाईट कसा लागतोय आता मित्रांनो. बोला. वरती सात जण आलेले, तीन लाईक आलेले आहे. बोला मित्रांनो. शेतकऱ्या संग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही बोला मित्रांनो. शेतकऱ्या संग बोला. वरती चौघ जण आलेले. बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही.
बोला. काय चाललं काय नाही सांगा सर्वांनी, कमेंट करा. बोला, लाईक करा सर्वांनी. काय चाललं बघा, आपण आता मोटर चालू करायला लागलोय मित्रांनो. अशा प्रकारची मोटर चालू करणं चालली आपली. लाईक करा सर्वांनी. हे बघा, फ्यूज घालणं चालला, असा लावणी चालली फ्यूज. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. जेवण गिवण झालं का सगळ्यांचं? बोला, वरती चौघ जण आहे. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो. बघा, आपण तुषार लावलेले आहे अशा प्रकारचे. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही. बोला, लाईक करा सर्वांनी.
उलटी मोटर आहे का ना होऊन, उलटी मोटर झालेली आहे. आपण ती सवाशी करूया. बोला मित्रांनो, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला, वरती 10 जण आलेले, लाईक करा सर्वांनी. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करत राहा मित्रांनो. वरती तिघ जण आलेले, लाईक करा सर्वांनी. कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला आम्हाला सपोर्ट होईल, तुम्हाला बी आम्ही सपोर्ट करू. बोला सर्वांनी, काय चाललं काय नाही. बोला मित्रांनो, लाईक करा सर्वांनी. बोला, कमेंट करत राहा. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द.
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. नमस्कार दादा, लाईक चालतंय चालतंय चालतंय. ताई, चहा प्यायला रानात आलोय. हो ताई, शेतातच आहे. चालले पाणी देणे मोटर तुषारने. बोला. हे बघा, अशी शेतकऱ्याची बेजारी अवस्था बघा कशी करणार लागती. बोला, सर्वांनी कमेंट करा, लाईक करा मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं. बोला, कमेंट करा मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. बोला, काय चालले काम काय नाही. बोला. वरती 8 जण आलेले. लाईक करा मित्रांनो, सर्वांनी कमेंट करा. कसं आहे आम्हाला, जेणेकरून आम्हाला बी तितकाच तुम्हाला सपोर्ट भेटेल, आम्हाला बी तितकाच वाटेल लाईव्ह घ्यायला मित्रांनो. बोला मित्रांनो, लाईक करा. वरती 11 जण आलेले मित्रांनो. बघा काय चाललं आपलं सांगा कमेंटमध्ये. लाईक करा सर्वांनी. बोला.
काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला. बोला शेतकऱ्या संग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. देखा तुझे. बोला. काय चाललंय काम काय नाही? बोला सर्वांनी. लाईक करा सगळ्या जणांनी. चारच लाईक आलेले आहे. कमेंट करा. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. बरं चाललं ना तुमचं जेवण गिवण सगळ्यांचं टकाटक? तब्येती कशा आहे तुमच्या सगळ्यांच्या? चांगल्या आहे का? चांगले राहा, असेच राहा, खुश राहा. बोला मित्रांनो. बोला. बोला मित्रांनो.
बोला मित्रांनो, काय चाललंय काम काय नाही?